नाही sabudana भिजवण्याची गरज ना शिजवण्याची, मिनिटामध्ये झटपट उपवासाची भजी बनवून तयार. अशी कुरकुरीत क्रिस्पी साबुदाण्याची भजी तुम्ही अजूनपर्यंत खाल्ली नसेल. मिनिटात बनणारी साबुदाण्याची टेस्टी भजी, हिला नाही sabudana भिजवण्याची गरज ना शिजवण्याची आणि नाही तेलकट होण्याची भीती. झटपट कुरकुरीत तुमची sabudana bhaji बनवून तयार होईल उपवासासाठी. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाची भजी बनवण्यासाठी आपण इथे sabudana घेतलेला आहे. या साबुदाण्याला आपल्याला नाही भिजवायची गरज आहे ना शिजवण्याची. आपल्याला हे साबुदाणे या कढईमध्ये मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. याला आपल्याला कलर येऊ द्यायचा नाहीये, फक्त ह्याचा जो कच्चेपणा आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. म्हणून आपण 1 ते 1.5 मिनिटासाठी ह्याला चांगलं भाजून घेणार आहोत. भाजल्यामुळे काय होईल, मिक्सरमध्ये हे एकदम बारीक वाटलं जाईल. इथे आपण चांगले साबुदाणे भाजून घेतलेले आहेत. हे आपण एका डिशमध्ये काढून थंड करून घेऊया. हे आपण चांगलं थंड करून घेतलेलं आहे. याला आपण या मिक्सरच्या जारमध्ये टाकून ह्याची एकदम बारीक पावडर बनवून घ्यायची आहे. एकदम बारीक पीठ जसं असतं ना तसं आपण ह्याला वाटून घेतलेलं आहे. इथे मी अगोदरपासूनच बटाटे उकळून घेतलेले आहेत आणि त्यांना थंड करून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याला मॅश करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला बटाटा जो आहे तो थंड झाल्यावरच वापरायचा आहे. जर तुम्ही हे गरम गरम बटाटे मॅश केले तर आपलं भजीचं जे मिश्रण आहे त्याला पाणी सुटू शकतं आणि ते लूज होऊ शकतं. म्हणून आपण पहिले यांना थंड करून घेतलंय. इथे आपण बटाटे चांगले असे मॅश करून घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे आणि इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि त्यांना जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. हे आपल्याला घालायचं आहे. ह्याच्याने क्रंचीपणा छान येईल. चवीप्रमाणे मीठ आणि ह्याच्यामध्ये आता आपण साबुदाण्याचं पीठ घालणार आहोत, जे आपण आता मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे ते. आता ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही जर उपवासामध्ये जिरं आणि कोथिंबीर खात असाल तर तेही तुम्ही ह्याच्यात टाकू शकतात. जर तुम्हाला साबुदाण्याचं पीठ घालायचं नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही शिंगाड्याचं पीठ किंवा राजगिऱ्याचं पीठ जे असतं तेही तुम्ही ह्याच्यात घालून भजी बनवू शकता. इथे आपलं पीठ भजींचं तयार झालेलं आहे. चटणी बनवण्यासाठी मी इथे ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, हे घालू. हिरवी मिरचीचे काप, चवीप्रमाणे मीठ आणि थोडासा लिंबाचा रस. ह्याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी घालूया. अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये जिरं आणि कोथिंबीर सुद्धा घालू शकता. आता आपण हे बारीक वाटून घेऊया. इथे आपली उपवासाची चटणी सुद्धा बनवून तयार झालेली आहे.
कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूया. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण एक गोळा याच्यामध्ये सोडूया. गोळा टाकल्याबरोबर असे बबल्स आले पाहिजे, असं तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आपल्याला अशा साईजचे सगळे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता आपण एक एक ह्याच्यामध्ये सोडूया. याला अजिबात आपल्याला हलवायचं नाहीये. हे जे बबल्स येत आहेत ते थोडे कमी झाल्यावर आपण ह्याला हलवणार आहोत. इथे भज्यांना बघा गोल्डन कलर यायला लागलेला आहे. आता आपण याला हळूहळू हलवून घेऊया. हे तुम्हाला चिटकलेले दिसत आहेत, पण ते नंतर आपण जेव्हा झाराच्या साहाय्याने ह्यांना वेगळे करू त्यावेळेस ते सहजपणे वेगळे होतात. यांना बघा मस्त असा कलर आलेला आहे आणि ह्या तळूनही झालेल्या आहेत. तर आता आपण यांना एका डिशमध्ये काढून घेऊ. आता आपण उरलेल्या भज्याही तळून घेऊया. नाही sabudana भिजवण्याची गरज ना शिजवण्याची, मिनिटामध्ये झटपट उपवासाची भजी बनवून तयार. अशी कुरकुरीत क्रिस्पी साबुदाण्याची भजी तुम्ही अजूनपर्यंत खाल्ली नसेल. टेस्ट असा की उपवास न ठेवणारे सुद्धा मागून मागून खातील. काही मिनिटातच इथे आपली उपवासाची साबुदाण्याची भजी बनवून तयार झालेली आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी हे मला कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. तर असंच रसोईच्या गोडीसोबत बनवत राहा आणि गोडीने खात राहा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.